सर्व बांधवांना जय शिवराय. मी गंगाधर काळकुटे. एवढ्या रात्री उशिरा लाईव्ह येण्याचं कारण आपण सर्व जणाला थोडं आश्चर्याचा धक्का बसू शकतो, म्हणून मला सांगायचं आहे की आज सकाळी काही समाज बांधव माझ्याकडे आले आणि बीड जिल्ह्यातली राजकीय सामाजिक परिस्थिती सांगितली आणि आपला सामाजिक चळवळीतला एखादा तरी उमेदवार पाहिजे असं म्हणून मला त्या काही लोकांनी आग्रह केल्यामुळं मी आज बीड लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. परंतु माझा उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर काही ठिकाणी बातम्या आल्या आणि सन्माननीय मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आणि नाव त्याचे माझ्या उमेदवारीशी जोडलं गेलं. वास्तविकता ही उमेदवारी मी पाटलांना न विचारता माझी माझी वैयक्तिक आणि बीड जिल्ह्यातल्या काही सहकाऱ्यांच्या वतीनं आम्ही दाखल केली होती. त्यामुळे आम्ही वेळ आज शेवटची तारीख होती आणि 3 वाजेपर्यंतच फॉर्म भरायची तारीख असल्यामुळे ते आणि आजच शेवट दिवस होता म्हणून आम्ही हा फॉर्म भरला, सगळ्या बीडच्या सहकार्यामुळे भरला. परंतु दादा तिकडे ऍडमिट असल्यामुळे एवढ्या रात्री त्यांना काल रात्री आम्ही त्यांना भेटूनच आलो होतो. त्यामुळे आम्हाला दिवसभर पुन्हा सकाळी फॉर्म भरायला कमी वेळ होता आणि त्यांना कल्पना द्यायला सुद्धा वेळ मिळाला नाही, म्हणून आम्ही त्यांना सांगितलं नाही आणि त्यांनी सांगितलं असतं तरी त्यांनी या गोष्टीला परवानगी दिली नसती, कारण ते या निवडणुकीत कुणालाही पाठिंबा नाही असं म्हणाले होते, कुठलाही अपक्ष उभा करणार नाही असं म्हणाले होते. त्यामुळे फक्त ज्याला आपापला वैयक्तिक अधिकार आहे असं सुद्धा ते म्हणाले होते, म्हणून आम्ही आमच्या वैयक्तिक हा फॉर्म भरला होता. बीड जिल्ह्यातल्या काही सहकार्याच्या विनंतीनुसार हा फॉर्म भरला होता, म्हणून आजची उमेदवारी दाखल झाली. परंतु उमेदवारी दाखल झाल्यानंतर अनेक सोशल मीडियात असतील, वेगवेगळ्या ठिकाणी मीडियात असेल, मनोजदादा जरांगे पाटलांच्या सहकार्याने उमेदवारी भरल्याचं चर्चा झाली, नाव आलं आणि त्यामुळे मनोजदादा जरांगे पाटील आणि मराठा आरक्षण चळवळीला कुठंतरी धक्का लागतोय असं मला वाटलं. 3 वाजल्यापासून आतापर्यंत ही परिस्थिती मी पाहिली आणि सोशल मीडियावर असेल वेगवेगळ्या ठिकाणच्या प्रतिक्रिया बघितल्यानंतर माझ्यासारख्या 20 ते 25 वर्षापासून सामाजिक चळवळीत, मराठा आरक्षण चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्याला मराठा आरक्षणाच्या चळवळीचा आणि मराठा योद्धा निष्कलंक चारित्र्य संपन्न असलेल्या मनोजदादा जरांगे पाटील या नेतृत्व यांच्यावरती कुठंतरी आरोप होऊ नयेत किंवा त्यांचं नाव खराब होऊ नये माझ्या एका उमेदवारीमुळे, म्हणून मी आज एवढ्या रात्री लाईव्ह येऊन मी माझी उमेदवारी मागं घेतोय. उद्याच जर फॉर्म काढायची तारीख असेल तर उद्याची उद्या मी माझा उमेदवारी अर्ज मागं घेणार आहे किंवा ज्या दिवशी पहिला दिवस असेल उमेदवारी अर्ज मागं काढायचा, त्या दिवशी मी स्वतः माझा उमेदवारी अर्ज मागं घेणार आहे. या माझ्या उमेदवारीमुळं सन्माननीय मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील असतील किंवा सकल मराठा समाज यांच्या जर कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी त्यांची जाहीर दिलगिरी व्यक्त करतो. परंतु अनेक माझ्या बीड जिल्ह्यातल्या बांधवांचं असं म्हणणं होतं की मराठा आरक्षणाच्या ओबीसीतलं आरक्षण 50%च्या आणि 27%च्या आतलं आरक्षण देणाऱ्या उमेदवाराच्या पाठीशी राहिलं पाहिजे, परंतु आणि सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करणाऱ्याच्या पाठीमागं राहिलं पाहिजे, अशी सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांची आणि मनोजदादांची भावना होती. परंतु ती कुणीही भावना त्या बाबतीत दोन्हीही पक्षाचे उमेदवार ही भूमिका घेत नसल्यामुळे मला अनेक सहकाऱ्यांनी सांगितल्यामुळे तो उमेदवारी अर्ज दाखल झाला होता. परंतु दादांचं नाव जर खराब होत असेल किंवा मराठा समाजाच्या एकीवरती जर माझ्या उमेदवारीमुळे काही डाग निर्माण होणार असेल तर मी माझ्या अशा 100 उमेदवाऱ्या किंवा कुठल्याही इलेक्शनला सामोरं न जाण्याचं, लढण्याचं सुद्धा मी या प्रसंगी सांगतो. मनोजदादा असतील किंवा सकल मराठा समाज असेल, यांच्या शब्दाच्या पुढं मी कधीही गेलो नाही, जाणार नाही. आणि इथून पुढेही मराठा आरक्षणाचं आणि मराठा समाजाचं हितच पाहिलं जाईल. निश्चित त्याच दृष्टिकोनातून ही उमेदवारी पुढे आली होती. परंतु आता मी माझ्या खुशीनं आणि माझ्या आरक्षणाच्या चळवळीला मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या इमेजला धक्का लागू नये म्हणून आणि त्यांचा या उमेदवारीशी कुठलाही संबंध नव्हता म्हणून मी माझी उमेदवारी दाखल केलेली उमेदवारी मागे घेत आहे. आणि निश्चित येणाऱ्या काळात सुद्धा मी मराठा आणि आमचे सहकारी मनोजदादा असतील किंवा मराठा समाज जो जो आदेश देईल तो तो आदेश पाळेल आणि मराठा आरक्षणाची, ओबीसीतल्या आरक्षणाची 50%च्या आतली चळवळ आणि सगळे सोयऱ्याची अध्यादेशाची अंमलबजावणी आणि मनोजदादांचा जो जो आदेश असेल तो आम्ही नक्की येणाऱ्या काळात सुद्धा पाळत राहू, एवढी ग्वाही.